श्री गणेशाय नमः. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. श्रेष्ठ गंगाधर स्वामी महाराज की जय. श्री महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना महाबळे प्राणदाता सकळा उठवी बळे सौख्यकारी दुःखहारी धूर्त वैष्णव गायका दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावना परतोषका ध्वजांगे उचले बाहू आवेशी लुटिला पुळे काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये ब्रह्मांड मायल्या नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिया ज्वाळा भ्रुकुटी त्राटल्या बळे पुच्छते मुरले माथा किरीटी कुंडली बरी सुवर्णकटिका सोटी घंटा किंकणी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सडपातळू चपळांग पाहता मोठे महाविद्युलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्रांद्री सारिखा द्रोणू क्रोधी उत्पाटिला बळे आणिला मागुता नेला गेला आला मनोगती मनाशी टाकले मागे गतीस तुळना नसे अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयाशी तुळना कोठे मेरू मंदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे घालू शके तयाशी तुळना कैशी ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समस्तही पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुणया भूतप्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा 15 श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो संदेहो संख्या चंद्रका गुणे रामदासी अग्रगण्य कपिकुळाशी मंडणू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोषनासदी. इति श्री रामदास संकट निरसनं मारुती स्तोत्रम. श्री महारुद्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.